काय रे?
चाललो ऊस लावायला.
ऊस लावायला कुठं?
ते तिथंच आहे इथं.
हा का?
हा.
चाल.
कोण कोण आहे माहिती का?
कोण कोण आहे?
सावड्या, आई, बाबा, आणि काकू, मामी आणि बाबा, काकी आणि अजून तो शांतनू.
हा. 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 एवढे एवढे लोक ऊस लावायला आहे?
हे काय पण तुम्ही आणि तिकडून अजून येऊ राहिले दोन. तिकडून दोन येऊ राहिले अजून.
बाबू, चाल पटक्यान.
चलो बाय.
मला लवकर सांगायचं ना.
सांगितलं होतं, तुम्ही आले नाही.
काच मी तर येऊन बसलो घरात, गरमाट व्हायला लागलं, मग झाडाखाली बसलो होतो.
मला तुम्हाला दिसलं नाही का इथंच?
नाही ना, मी पाहिलंच नाही मागं वळून.
चायला इथं मी आलो होतो ना, इथं येत होतो ना तुमच्याकडून.
हम्म.
मुंगालाच वर चालू होतं तिथं.
मुंग्या चावल्या होत्या?
हा.
कुठं?
इथं.
पायाला?
हा.
हळूच चाल. ऊस तर लावलाय, आता हे काय बुजवायचं काम चालू आहे का रे? चाल पुढं.
बुजवायचंय.
हे का आला?
ऊस तोडायला.
एक सारखे लाव ऊस, चाल. हा, एक सारखे लाव, घे. एका पुढे एक, एका पुढे एक ठेवीत चाल. ऊस लावता आला पाहिजे तुला. घे घे, सगळा ऊस झाला. आपण लेट आलो का रे माऊली?
लय लेट आलो.
हा ना, झाला बी हा सगळा ऊस. ते पावडं घे, चाल ऊस बुजून टाक तेवढा.
कुठे पावडं?
घे, आंजा काको घे.
हा, असं बुजवायचं.
असं. हा, ऊस उघडा नाही ठेवायचा बघ. हा, इकडे इकडे.
हा.
इकडे बुजव आता, हे इकडे बुजव ना.
हा, बुजव. हा, बुजव. घे असं. वड माती.
वड.
हा, अंगाशी.
जेवण केलं नाही वाटतं सकाळी.
अंग असं. चला पुढचं बुजू.
चाल पुढं पुढं सरक, पायाच्या मारशील बरं का पावडं.
वजन. हा, बुजलं.
हा, ऊस कुठून आणला होता?
हा. हे संपत गावले केवढं मग बेन आणलं.
हा, भूक लागली?
भूक लागली. हा, जेवून येऊ का?
<laughs> बर. हा, जेवण येतो का?
जेवून येऊ? हा.
बर ये, चाल लवकर ये पण. हा.
हा.
हा ऊस बुजवायला लागेल तुला आता. चाल पटक्यान.
या बांधत या ना.